नमस्कार मित्रांनो, आज आपण एक प्रश्न बघणार आहे जो आपल्या पोलीस भरतीच्या परीक्षेसाठी खूप महत्वाचा आहे मित्रांनो. बघा, प्रश्न आहे, एक एक गाडी सोलापूर ते कोल्हापूर एकशे वीस किलोमीटर प्रति तास वेगाने धावते व कोल्हापूर ते सोलापूर ऐंशी किलोमीटर प्रति तास वेगाने परत येते, तर गाडीचा सरासरी वेग किती सांगा विचारले मित्रांनो. आता मला सांगा मित्रांनो, गाडीचा सरासरी वेग हा तुम्हाला शब्द आला मित्रांनो तर तुम्हाला जास्त डोकं लावायची गरज नाही, तुम्हाला फक्त हे करायचं मित्रांनो. बघा, दोन गुणाकारामध्ये ए गुणाकारामध्ये बी. आता इथं आपल्याला भागाकारात लिहायचं मित्रांनो ए अधिक बी. बघा, ए म्हणजे जाण्याचा वेग आणि बी म्हणजे मित्रांनो येण्याचा वेग. बघा, या प्रश्नामध्ये जाण्याचा वेग दिलेला एकशे वीस किलोमीटर प्रति तास आणि परत येण्याचा दिलेला मित्रांनो ऐंशी किलोमीटर प्रति तास. मग हेच आपल्याला इथं किंमत मांडायची आणि आपल्याला उत्तर सांगायचं मित्रांनो. बघा, आता आपल्याला इथं दोन ला दोन द्या आणि एकशे वीस गुणाकारामध्ये किती येणार मित्रांनो ऐंशी, आणि इथं राहणार आहे तुमच्याकडे काय एकशे वीस अधिक ऐंशी म्हणजे मित्रांनो झालं तुमचं दोनशे. मग इथून आपली क्रिया करा, शून्यला शून्य गेलं, परत ह्या शून्यला हा शून्य गेलं, दोन ला दोन गेलं मित्रांनो, राहिले किती मित्रांनो बारा गुणाकारामध्ये आठ. आता तुम्हाला बाराचा पाढा एक असेल तर मित्रांनो बारा आठे किती मित्रांनो शहाण्णव. मग आपलं काय असणार आहे उत्तर मित्रांनो शहाण्णव किलोमीटर प्रति तास. मग पर्यायामध्ये हा उत्तर कुठं भेटतोय मित्रांनो आपल्याला? बघा, ए पर्याय तर नाही, बी नाही, सी नाही, उत्तर काय असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक चार म्हणजे डी हे असणार आहे मित्रांनो तुमचं उत्तर. सेम असंच प्रश्न एक प्रश्न तुम्हाला मी सोडवायला देतो मित्रांनो, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये त्याचं उत्तर सांगा, ठीक आहे.
मित्रांनो, हा प्रश्न तुम्ही सोडवा व कमेंट बॉक्समध्ये उत्तर सोडा मित्रांनो.